सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
साक्री तालुक्यातील साक्री शहरात गेल्या दहा बारा वर्षापासून एक मनोरुग्ण शहरात फिरत होता. त्याची साक्री शहरातील लोकांनी बाबाजी असे नाव ठेवले होते. या व्यक्तीपासून कुणाला काहीही त्रास शहरात होत नव्हता. केवळ पैसे मागणे हा देखील प्रकार त्याच्याकडे नव्हता. जे काही कोणी दिलं ते मुकाट्याने खायचं आणि आपली दिनचर्या सुरू ठेवायची, असा या बाबाजींचा साक्रीमध्ये गेल्या आठ ते दहा वर्षापासून वावर होता. शहरातील सगळ्याच दुकानदारात छोटे मोठे व्यावसायिक, लहान आबालवृद्ध त्यांना बाबाजी म्हणून संबोधायचे. त्या बाबाजींनाच म्हणजे मनोरुग्णांना काही आठवत नसताना अशा अवस्थेतून बाहेर काढून आठ महिने त्यांच्यावर योग्य ते औषध उपचार करून त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं निर्मल काम साक्री तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ते व प्रहारचे पदाधिकारी शेलार नाना व त्यांचे कार्यकर्ते स्नेहदीप फाउंडेशन तसेच मानव सेवा तीर्थ चोपडा या सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष नरेंद्र पाटील व चंदू नेरकर, मंगलदास पाटील, मनु वेल यांनी अतिशय मेहनतीने घेऊन बाबाजींना त्यांच्या एन जी ओ मार्फत त्यांच्या मूळ गावी म्हणजे खैरलांजीला पोहोचतं केलंय. जागर जनस्थानसाठी चंद्रशेखर आहेरराव, साक्री.
नमस्कार. अ, आज आम्ही एक पेशंट घ्यायला आलो ॲक्च्युली साक्रीला, पण अ, त्याच्या आधीची एक आनंदाची गोष्ट म्हणजे साक्रीहून अजून एक पेशंट उचलला होता की जो मला अ, न- शेलार नानांनी सांगितलं होतं की गेले कित्येक वर्ष, म्हणजे काही जणांना तर आठवतही नव्हतं, आठ वर्ष दहा वर्ष कदाचित जास्तही कालावधी असेल, तर ते बाबाजी इथं फिरत होते. आणि अ, पहिल्यांदा आम्ही ज्या दिवशी घ्यायला आलो त्या दिवशी बाबाजी जरा लपून बसले, सापडले नाही. परत दुसऱ्यांदा मेहनत घेतली आणि दुसऱ्यांदा ज्यावेळी मी त्यांना घ्यायला आले त्यावेळी मात्र आम्ही यशस्वीपणे त्यांना गाडीत टाकू शकलो. अत्यंत दिसायला ॲबनॉर्मल असे होते, वेगळेच कपडे त्यांच्या हातात असायचे आणि बरीच वर्ष ते इथं फिरत होते. त्यांना जेव्हा आम्ही विचारलं की तुमचा परिवार आहे का, तुमचं नाव काय, तर मला बाबाजी म्हणतात एवढंच सांगत होते, बाकी त्यांना काहीच सांगता येत नव्हतं. मला कोणीही नाही आहे असं ते सांगत होते. पण आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्ही साक्री त्यांना माझ्या संस्थेमध्ये मी घेऊन गेले, मानव सेवा तीर्थ चोपडा येथे, आणि तिथे साधारण आठ महिने ट्रीटमेंट केल्यानंतर एक दिवस आम्हाला असं लक्षात आलं की बाबाजींना सगळं आठवतंय. बाबाजींनी सांगितलं की खैरलांजीला माझा परिवार आहे आणि तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. पोलिसांच्या मदतीनं आम्ही खैरलांजीला त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि आनंदाची गोष्ट म्हणजे परिवार खूप खुश झाला. साधारण अठरा वर्ष हे बाबाजी रस्त्यावर होते, खूप मोठा कालावधी होता, पण त्यानंतरही आमच्या प्रयत्नांना यश आलं. बाबाजी पूर्णपणे बरे झाले आणि परिवाराने सुद्धा त्यांचं अगदी हार घालून स्वागत केलं. आणि त्या दिवशी आम्हाला खूप आनंद झाला की अगदी दसरा दिवाळी असल्यासारखं त्यांना घरी स्वागत केलं. इतकी मेहनत घेतल्यानंतर जेव्हा एवढे सगळेजण एका दिवशी मेहनत घेतात आणि त्या मेहनतीला जर असं फळ येत असेल तर अशी मेहनत घ्यायची आमची वारंवार तयारी आहे. मी माझ्याबरोबर माझी टीम असते, चंदू नेरकर आहे, ये चंदू चंदू नेरकर आहे, मंगलदास पाटील आहे, नमुवेल आहे, हे सगळेजण माझ्या एका शब्दावर धावत असतात आणि अशा लोकांसाठी आम्ही एकत्र येतो आणि एक चांगलं काम करतो. आमच्या याच्यामध्ये सामील झालेले शेलार नाना पण आहेत आणि असे अनेक जण आहेत की ज्या ज्या भागामध्ये मनोरुग्ण आहे तिथून आम्हाला ते कळवतात. आम्ही जाईपर्यंत त्या पेशंटची काळजी घेतात आणि हेच माझ्या आजवरच्या कामाचं खूप मोठं यश आहे की मी समाजाची दृष्टी बदलवू शकले की मनोरुग्णांपर्यंत मनोरुग्णांकडे एक सहानुभूतीने बघितलं पाहिजे, त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे आणि हे समाजापर्यंत पोहोचवण्यात मला यश आलेलं आहे आणि एवढ्या मेहनतीचं हे खूप चांगलं फळ मला मिळालं आहे आणि असंच काम माझं चालू राहणार आहे. आजवर एक हजारच्या वर मनोरुग्ण मी उचलून त्यांना बरे करण्यात यश आलेलं आहे. त्यातले पाचशे तर परिवारात सुखरूपपणे परत गेलेले आहेत. माझी संस्था आहे स्नेहदीप फाउंडेशन आणि मी ज्या संस्थेमध्ये संयुक्तपणे काम करते ती संस्था आहे मानव सेवा तीर्थ चोपडा आणि तिथे सगळ्यांची जे काळजी घेतात त्यांचं नाव आहे नरेंद्र पाटील. धन्यवाद.